अभ्यास करतील आणि त्या संबंधित व्यक्तीला फोन करून एका क्षणामध्ये त्या व्यक्तीचं काम होतंय. आणि म्हणून ही लढाई ही सत्तेसाठी नाहीये, ही लढाई आपल्या सत्यासाठी आहे. आणि कारण आपल्या पाठी आहेत, आपल्या सर्वांसाठी आहेत आदरणीय शंकरभाऊ जगताप. तेव्हा मी पुन्हा एकदा त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी बांधकाम कामगार सेना यांचे मनापासून धन्यवाद. आणि लगेचच आपण पुढील कार्यक्रमाला सुरुवात करतोय की ज्या कार्यक्रमाची आपण आतुरतेने मगापासून वाट पाहतात. तर जे जे लाभार्थी आहेत त्यांना प्रातिनिधिक स्वरूपातून आपण आदरणीय शंकरभाऊ जगताप यांच्या हस्ते हे वाटप करणार आहोत आणि बाकीचे सर्वांना मिळणार आहे. फक्त आपण शांततेत सहकार्य करायचे. तेव्हा मी ज्यांचा नामोल्लेख करतोय त्यांनी विनंती आहे की आपण पुढे यायचे. गौतम कांबळे यांना भांडी वाटप या ठिकाणी होत आहे. भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप यांच्या विशेष सहकार्याने अटल विश्वकर्मा सन्मान योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी सुरक्षा संच आणि संसार उपयोगी भांड्यांचा संच याचं वाटप या ठिकाणी आदरणीय शंकरभाऊ जगताप यांच्या हस्ते होत आहे. आपण सर्वजण लाभार्थी या ठिकाणी आहात आणि आदरणीय शंकरभाऊ जगताप यांनी आत्ताच उल्लेख केला. गौतम कांबळे, बबन शिंदे, महादेव धनवे, विमल लोंढे, विमलताई आपल्याला विनंती आपण पुढे यायचंय आणि शोभाताई तुलसे या 5 जणांना विनंती आहे की आपण पुढे यायचंय. गौतम कांबळे, बबन शिंदे, महादेव धनवे, विमल लोंढे, शोभा तुलसे, स्वप्नाली धनवडे.
या अगोदर पथविक्रेते संघटनेचे अध्यक्ष उत्तमजी सकटे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे राहुलजी जवळकर यांनीही या ठिकाणी आदरणीय शंकरभाऊ जगताप येण्यापूर्वी त्यांनी मनोगत व्यक्त केलं. तेव्हा उत्तमरावजी सकटे, राहुलजी जवळकर यांचं मनापासून धन्यवाद. सत्तेसाठी नव्हे सत्यासाठी, लढाई आपल्या हक्कासाठी आणि आदरणीय शंकरभाऊ जगताप सर्वांसाठी. अध्यक्ष शंकरभाऊ जगताप यांच्या या विशेष सहकार्याने आणि बांधकाम कामगार सेना यांच्या सहकार्याने अटल विश्वकर्मा सन्मान योजनेअंतर्गत नोंदणीकृत बांधकाम कामगारांसाठी सुरक्षा संच आणि संसार उपयोगी भांड्यांचा संचाचं वाटप या ठिकाणी आदरणीय शंकरभाऊ जगताप यांच्या हस्ते होत आहे. सर्व लाभार्थ्यांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण ज्या ज्या ठिकाणी काम करत आहात त्या सर्व कामाची नोंद आपण केली पाहिजे, नोंदणी केली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी आपल्या कामाची नोंदणी केलेली असेल, रजिस्ट्रेशन केलेलं असेल, त्या सर्वांना याचा फायदा होतोय. आणि या निमित्ताने आपल्या सर्वांना मी विनंती करतो की ज्यांनी अजूनही मतदान यादीमध्ये आपलं नाव नोंदवलेले नसेल त्या सर्वांना विनंती आहे की आपण मतदार यादीमध्ये नाव नोंदवायचं आहे. यानंतर पुढचे लाभार्थी आहेत प्रियंका आवले, भांडी, प्रियंका आवले भांडी आणि पेटी नितीन पवार. तसेच भांड्यासाठी लाभार्थी आहेत मंगलताई शिंदे. तसेच पद्मिनी पांचाल. ज्यांचा नामोल्लेख झालाय त्यांना विनंती आपण पुढे यायचे. प्रियंका आवले, नितीनजी पवार, त्यानंतर पद्मिनी पांचाल. अरुणा लाटे, पेटी आणि भांडी, अरुणा लाटे. चला लवकर.
हे पहा, इथे जरी नाव आलं नसलं तरी कोणीही याच्यापासून वंचित राहणार नाही, याची काळजी संयोजक घेतील. आपल्या सर्वांना ज्यांनी ज्यांनी नोंदणी केली त्या सर्वांना याचा लाभ मिळणार आहे. फक्त आपण या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपातून काही लाभार्थींना भांडी आणि पेटी हे या ठिकाणी वाटप करत आहोत. आणि आदरणीय भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप यांच्या हस्ते महादेव धनवे आणि बबन शिंदे, बबन शिंदे, पुढचे लाभार्थी मंगल शिंदे, अरुणा लाटे, सीमा दुधाळे. हॅलो हॅलो, ज्यांचा नामोल्लेख होतो त्यांना विनंती आहे पुढे यायचे. मंगल शिंदे, अरुणा लाटे, सीमा दुधाळे, शीतल पठारे. पेटी आणि भांडी अर्चना कांबळे, तसेच मनीषा वायभट, सिद्धार्थ वाघमारे, उषा शिंदे, स्वाती जाधव. मी नामोल्लेख करतोय, पुढे जागा बघून आपण पुढे या. भांडी मंगल शिंदे, पेटी आणि भांडी अरुणा लाटे. नाही नाही, अरुणा लाटे, सीमा दुधाळे, शीतल पठारे, अर्चना कांबळे, तसेच मनीषा वायभट भांडी आणि पेटी.
आदरणीय शंकरभाऊ जगताप यांना पुढील अत्यंत महत्त्वाच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे, तेव्हा त्यांचा आपण अधिक वेळ न घेता तो वेळ आपण आपल्यासाठीच येतोय, कारण पुढचा कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा आहे, तिथेही त्यांची वाट पाहत आहेत. तेव्हा या ठिकाणी वाटप चालूच राहणार आहे. पुढील लाभार्थींसाठी वाटप आपण चालूच ठेवणार आहोत, परंतु आदरणीय शंकरभाऊ जगताप यांनी हा जो वेळ दिला त्यांचं मी आपल्या सर्वांच्या वतीने, बांधकाम कामगार सेनेच्या वतीने त्यांचं मनापासून आभार मानतो. जे पुढील लाभार्थी आहेत त्यांना विनंती असेल की आपण नाव घेतल्यानंतर पुढे यायचं आहे. मनीषा वायभट, त्यानंतर मनीषा वायभट आलेत का? चला पुढे मनीषा ताई चला. अरुणा लाटे, मनोजी मार्कड, मनोजी मार्कड आपल्याला विनंती, आपण पुढे यायचंय. साई कोंढरे, साई आपल्याला विनंती आहे की आपण हे पुढे यायचंय. मनोज भाऊ आपल्याला विनंती करतो पुढे यायचं आपण. महादेव धनवे, उषा शिंदे, ते आले की मला सांग. महादेवजी धनवे, अरुणा लाटे, चला अरुणा लाटे, मनोज भाऊ आणि साई, साई तुमच्या हस्ते या ठिकाणी वाटप होत आहे. चला हॅलो हॅलो
गणेश जगताप.
बबन शिंदे चला पुढे. बबन शिंदे. उत्तमरावजी सकटे आपल्याला विनंती करतो. मनीषा वायभट झाले का? सिद्धार्थ वाघमारे, सिद्धार्थ वाघमारे, उषा शिंदे, सिद्धार्थ वाघमारे आलेत का? उषा शिंदे आलेत का? उषा शिंदे चला. त्यानंतर स्वाती जाधव आलेत ना, त्यांनी तयार राहायचे. स्वाती जाधव कुठे आहेत? तिथेच थांबा. स्वाती जाधव,
स्वाती जाधव. स्वाती जाधव. हा. किसन तिगोटे. किसन किसन तिगोटे. बस थांब थांब, बस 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 थांब थांब बस. हा हा
Hello hello hello. Kisan Tigote आलेत का? चला, आल्यानंतर जरा हात वर करा म्हणजे लक्षात येईल आमच्या. स्वाती गायकवाड, स्वाती गायकवाड. हॅलो.
ज्यांचं नाव पुकारले त्यांनीच पुढे या, जागेवर बसा, नाही तर हे पहा, तुमच्या सर्वांच्या सहकार्याची अपेक्षा आहे. हे सगळं तुमच्यासाठीच चाललेलं आहे, हे सगळं तुमच्यासाठी चाललेलं आहे. तेव्हा ज्यांचं नाव येईल त्यांनीच पुढे या प्लीज. बबन धुडे मामा, आपल्याला विनंती आहे की आपण पुढे यायचे. बबन धुडे मामा, गावडे मामांना विनंती आहे की आपण पुढे या. हॅलो, सर्वांना जे जे लाभार्थी आहेत, ज्यांची नावं दिलेली आहेत त्या सर्वांना मिळणार आहे. सेवन.